नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. राजकारण सज्जन माणसाचं राहिलं नाही का? म्हणजे राजकारणात टिकायचं असेल, पुढे जायचं असेल, तुम्हाला गुंड पोसावे लागतात का, असा प्रश्न गेली काही दिवस चर्चेत होता. निमित्त होतं ते धनंजय मुंडे आणि त्यांचा सहकारी वाल्मिक कराड. आका आणि आकाचा आका हे शब्द गेली वर्ष दीड वर्ष जोरदार ऐकायला मिळायचे. आका, आकाचा आका. आता आका आणि आकाचा आका कोण हे भाजपचे आमदार सुरेश धस यांच्याकडून समजलं. सुरेश धसांनी बीड जिल्ह्यातली हे प्रकरण लावून धरलं. तिथे तिथले सरपंच, तिथल्या गावचे संतोष देशमुख यांच्या झाल्या निर्घृण हत्येचे प्रकरण भाजपचे आमदार सुरेश धसांनी लावून धरलं आणि ते तिथे सध्या हिरो झाले होते. धसांनी मामला लावून धरला, वेगवेगळे त्यांनी पुरावे बाहेर काढून आतल्या भानगडी सांगून बीडची हवा गरम केली होती. त्यामुळे वाल्मिक कराड आणि त्याचे सहकारी आतमध्ये गेले. वाल्मिक कराडला तर मोका लागला. वाल्मिक कराडचा ज्याला गुरु म्हणता येईल किंवा नेता म्हणता येईल असे धनंजय मुंडे. धनंजय मुंडे म्हणजे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री होते, कृषी मंत्री. धनंजय मुंडे यांना कृषी मंत्रीपद सोडावं लागलं. इतकं भारी प्रकरणानंतर आता आका आणि आकाचा आका संपला. आता हे शब्द काही आपल्याला ऐकायला मिळणार मिळणार नाहीत असं वाटलं होतं, पण तसं असेल तर तरी राजकारण कसलं. आज मोठी बातमी आहे. म्हणजे आता आकाचा आका नाही, आता धसांचा खोक्या चर्चेत आहे, एकदम चर्चेत आलाय. सतीश भोसले, सतीश भोसले हे भाजपचे आमदार सुरेश धस यांचे कार्यकर्ते आहेत. त्यांना भोसले म्हणजे भोसले म्हणून फार कमी लोक ओळखतात, त्यांना खोक्याच म्हणतात. म्हणजे खोक्या म्हणून त्यांचं एक टोपण नाव आहे. तर या खोकण नावात खोक्याचं सध्या जोरदार चर्चा आहे.
खोक्या, या खोक्यावरून खुद्द आतापर्यंत हिरो असलेले त्यांचेच नेते आमदार सुरेश धस स्वतः अडचणीत येताना दिसत आहेत. सतीश भोसले सतीश भोसले यांच्या घरावर फॉरेस्टने वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी छापा मारला आणि त्यात त्यांना पुष्कळ घबाड मिळालं. म्हणजे म्हणजे आता या सतीश भोसलेला आता गावातल्या लोकांना सर्व माहीत असते, पोलिसांना का माहीत नसते हेच कळायला मार्ग नाही. गावातल्या लोकांना सर्व माहीत असते. म्हणजे ही खूप चर्चा होती की बाबा सतीश भोसले म्हणजे खोक्या याला शिकारीचा नाद आहे, त्याने आता पण भरपूर शिकारी केले आहेत, हरिण वगैरे वगैरे ससे वगैरे मारले आहेत त्यांनी. जो दोनशेहून अधिक हरिण आणि काळवीट त्याने मारले आहेत असं तिथले लोक सांगतात. परंतु हा सतीश भोसले म्हणजे खोक्या आतापर्यंत पोलिसांनी त्याला पोलिसांच्या हातात म्हणजे तसा लागला नव्हता. आता फॉरेस्टवाल्यांनी त्याच्या घरावर धाडी मारल्या आहेत, त्याच्यामध्ये धारदार शस्त्र सापडली आहेत. अशी शस्त्र सापडली आहेत की जी शिकारीसाठीच वापरली वापरली जातात. वन्यजीवांचं मांस सापडलं आहे. शिकारीसाठी लागणाऱ्या जाळ्या जाळ्या असतात, स्पेशल जाळ्या असतात शिकारीसाठी, ते जाळ्या सापडल्या आहेत. म्हणजे हे सर्व पाहून ते अधिकारी सुद्धा चक चक्रावून गेले. तर हा खोक्या जो आहे हा वादग्रस्त अलीकडे जास्त झाला. तर तो म्हणजे स्वभावाने गुंड आहे असं म्हणतात. त्याने एकाला जबरदस्त मारहाण केली, त्यात त्या समोरच्याचा जबडा फाटला, फ्रॅक्चर झाला. त्यामुळे मग पोलीस बाजी झाली, पोलीस ठाणे वगैरे झालं सर्व. अनेक गुन्हे गंभीर गुन्ह्याची नोंद त्याच्या विरोधात आहे, पण ते काय अजून त्याला कोणी आतमध्ये टाकलेलं नव्हतं. आता टाकतात की काय ते पाहायचं आपण, कारण आता आता या आठवड्यातच त्याचे म्हणजे खोक्याचे व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत होते. ते व्हाय फोटोही ते व्हिडिओ सुद्धा एकदम एकसे एक होते. म्हणजे तो गाडीमध्ये बसून, आपल्या कारमध्ये बसून हा खोक्या नोटांची बंडल कारच्या डॅशबोर्डवर फेकतोय, असा एक व्हिडिओ मध्यंतरी व्हायरल झाला होता. आता तर तो, तो हेलिकॉप्टरमधून उतरतोय.
हेलिकॉप्टरमधून प्रवास करताना त्याचा फोटो व्हिडिओ व्हायरल झाला. मग आता लोकांमध्ये तिथल्या तिथल्या लोकांमध्ये चर्चा आहे की हा खो खोक्या इतका पैसा कमावतो कुठून, खोक्याकडे एवढा पैसा आला कुठून, आणि गावच्या लोकांमध्ये चर्चा आहे. म्हणजे आता सुरेश धस सुरेश सुरेश धसांची पंचायत होणार, पण धसांनी कबूल केलाय. धस म्हणाले हा माझाच कार्यकर्ता आहे, पण त्याच्या विरुद्ध तक्रार आली असेल तर तुम्ही तक्रार घ्या, कारवाई पण करा, असं धसांनी जाहीरपणे सांगितलं. पण तसं बोलावं लागतं. धनंजय मुंडे सुद्धा तेच बोलले होते की वाल्मिक कराड माझा कार्यकर्ता आहे, माझा माणूस आहे, पण त्याला त्याला शिक्षा म्हणजे गुन्हा केला असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे असं धनंजय मुंडे सुद्धा म्हणाले. ते म्हणावं लागतं. सुरेश धस सुद्धा तसंच म्हणाले, त्याला कारवाई करा तुम्ही. तर प्रश्न असा आहे की आपण म्हणत होतो की वाल्मिक कराड केवळ बीड जिल्ह्यात नाही आहे, प्रत्येक जिल्ह्यात वाल्मिक कराड आहे. आता वाल्मिक कराडच्या टक्करमध्ये आता खोक्या आला आहे. आता म्हणावं लागतं की प्रत्येक तालुक्यात खोक्या आहे, प्रत्येक जिल्ह्यात खोका आहे. शेवटी राजकारण खोक्यांचंच आहे, पण राजकारण हे कबूल करायला तयार नाही. पण राजकारण खोक्यांचंच आहे. ते प्रत्येक खोक्या आहे, खोक्यांशिवाय राजकारण चालणं अवघड झालं आहे का? प्रत्येक जिल्ह्यात खोका आहे, प्रत्येक जिल्ह्यात तालुक्यात खोका आहे. राजकारणाचा पुन्हा सत्यानाश करून टाकला आहे खोक्यांनी, असं तुम्हाला वाटत नाही? कॉमेंट करा. नमस्कार.